भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या जन्मदिनानिमित्तानं आयोजित सेवा पंधरवाडा उपक्रमाअंतर्गत शिर्डीमध्ये भाजप युवा मोर्चानं रक्तदान शिबिरासह फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. साईबाबा संस्थानच्या साईनाथ रक्तपेढी येथे रक्तदान शिबिराचं उद्घाटन भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य, माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र गोंदकर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा महामंत्री अशोक पवार, जिल्हा उपाध्यक्ष किरण बोराडे, शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सागर सावकारे, गणेश सोनवणे, भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष साईराज कोते, विनायक रत्नपारखी, लखन बेलदार, अक्षय मुळे, आदम सय्यद, भवनन्ना, सुयोग गोंदकर, विशाल पवार, प्रसाद शेलार, सागर पवार, राजू बलसाने, सचिन भैरवकर आदींसह भाजपसह भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. याप्रसंगी भाजप कार्यकर्त्यांसह तरुणांनी रक्तदानामध्ये सहभाग घेतला. यानंतर मान्यवरांच्या हस्ते साईबाबा संस्थांच्या रुग्णालयातील रुग्णांना फळांचं वाटप देखील करण्यात आलं. याप्रसंगी भाजप पदाधिकाऱ्यांनी आयोजनाविषयी अधिक माहिती दिली.
देव, देश आणि धर्मावर मिटणारे भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाईजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्तानं शिर्डी शहरातील युवा मोर्चाच्या वतीनं रक्ताची गरज लक्षात घेता रक्तदान शिबिर या ठिकाणी शिर्डीत ठेवलेलं आहे आणि सकाळी ST SC मोर्चाच्या वतीने स्वच्छ भारत अभियान देखील या ठिकाणी करण्यात आलेले. असे विविध उपक्रम या निमित्तानं भारतीय जनता पार्टी शिर्डी शहरात गेल्या सातत्यानं 2-4 दिवसापासून करत आहे आणि आपल्या माध्यमातून मी आणखी जनतेला आवाहन करतो, भारतीय जनता पक्षाच्या कार्यामध्ये समाविष्ट करून देशाची सेवा करण्याची संधी या निमित्ताने नागरिकांनी घ्यावी. धन्यवाद.
आत्मनिर्भर भारताचे शिल्पकार माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांचा यावर्षी 75 वाढदिवस भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभर सेवा माध्यमातून, सेवा उपक्रमातून साजरा करीत आहे. याचाच एक भाग म्हणून शिर्डी विधानसभेमध्ये माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार आणि आमचे शहराचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी गोंदकर यांच्या नेतृत्वात आणि सायराज कोते यांच्या नियोजनातून भारतीय जनता युवा मोर्चाने आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. आणि या रक्तदान शिबिरातून एक युवा मोर्चाच्या माध्यमातून एक आम्ही मेसेज दिला की नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवस आपण समाजसेवेतून साजरा करतो आणि समाजातील अनेक मान्यवरांना देखील, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना देखील रक्तदानातून आपला देखील वाढदिवस साजरा करावा आणि आपल्या माध्यमातून नरेंद्रभाई मोदी यांना एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो.
अरे, देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो.
भारत माता की वंदे एक
जय. मातरम.
देशाचे लाडके यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी जगभरात, महाराष्ट्रात सेवा पंधरवडा हा कार्यक्रम जो आयोजित केला आहे, या सेवा पंधरवड्याच्या कार्यक्रमामध्ये जे नरेंद्र मोदींचे देशाची सेवा करण्याचे जसे विचार आहेत, तसेच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे व युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी विचारधारणा घेऊन हा सेवा पंधरवडा कार्यक्रम महाराष्ट्रभर या ठिकाणी राबवत आहे. तसेच आम्ही या ठिकाणी शिर्डी शहरामध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आम्ही आज देशाच्या सीमेवर लढणारे सैनिक असेल, तसेच गरजू रुग्ण जे असेल, इथं साईबाबा संस्थांच्या हॉस्पिटलमध्ये बाहेरून येणारे जे गरजू रुग्ण आहेत त्यांना रक्ताची गरज असते, ते रक्त पुरवण्यासाठी आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. तर नरेंद्र मोदींना या ठिकाणी 75 वर्ष पूर्ण झाले, हे ध्येयाचं औचित्य साधून आम्ही 75 बॅगच्या वर या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केले व 75च्या पुढे या ठिकाणी आकडा झालेला आहे व जास्तीत जास्त रक्तदान शिबिर होईल. रक्तदान शिबिर अजून चालू आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रतिसाद रक्तदानासाठी भेटत आहे. व आता गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही 2 महिन्यापूर्वी रक्तदान शिबिर घेतलं होतं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, त्यामुळे या ठिकाणी थोडंसं काही कमी होईल रक्तदान. व तरी पण हे औचित्य साधून सुद्धा अजून जे नवे रक्तदाते आहेत त्यांनी या ठिकाणी यामध्ये सामील होऊन रक्तदान सामील केलं आहे. तरी हॉस्पिटलमध्ये जे गरजू रुग्ण आहेत व ज्यांना फळांपासून आपली मजबूती वाढवण्यासाठी, ताकद वाढवण्यासाठी फळांची गरज असते, तर आम्ही गरजू रुग्णांना या ठिकाणी फळांचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे व जेणेकरून डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांची मजबूतीसाठी व शरीराच्या हानिकारासाठी फळाची गरज असते, म्हणून आम्ही या ठिकाणी फळाचं आयोजन केलं आहे. युवा मोर्चाच्या माध्यमातून शिर्डी शहरातील आमचे शहराचे अध्यक्ष रवींद्र तात्या गोंदकर व राजेंद्र भाऊ गोंदकर, तसेच या ठिकाणी अशोक भाऊ पवार व आमचे प्रभारी किरण भाऊ बोराडे यांच्या उपस्थितीत आम्ही रक्तदान शिबिर आयोजन केलं होतं. मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर झालं व अनेक असे आम्ही सामाजिक उपक्रम घेणार आहोत.
Bureau report, S9 media, Shirdi.